चोपडा आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी रस्ते दुरुस्तीची केली पाहणी. चोपडा मतदारसंघातून जाणारा हाणपूर अंकलेश्वर हायवेवरती गेल्या अनेक महिन्यांपासून रस्त्याची दुरावस्था झालेली होती. सदर रस्त्यांबद्दल तत्कालीन आमदार लताताई चंद्रकांत सोनवणे यांनी आंदोलन केले होते. सदर ठेकेदार चोपडा यावल रावेर कडच्या कामास दिरंगाई करत असल्याने नुकत्याच झालेल्या ग्रामीण नियोजन समितीच्या बैठकीत विद्यमान आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी नॅशनल हायवे अधिकाऱ्यांना धारेवर धरले. त्यानुसार चोपडा मतदारसंघात काम सुरू आहे. त्या कामावर प्रत्यक्ष आमदार चंद्रकांत सोनवणे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन कामाच्या क्वालिटी तपासणी केली व सूचना दिल्या. त्याचबरोबर रत्नावती नदीवरती आशा टाकी चौकासमोरील पुलाचे कामाची पाहणी केली. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर, अभियंता व ठेकेदार यांना विविध सूचना दिल्या व काम व्यवस्थित करण्याबाबत देखील सूचना यावेळी दिल्या.
लता सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं. त्यावेळेला आदरणीय तहसीलदार महोदय थोरात साहेब यांना सांगितलं होतं की आपल्याला हे काम लवकर सुरू करायचं. मध्ये थंडीचा प्रमाण जास्त असल्यामुळे डांबरं वितळण्यासाठी वेळ लागत होता आणि इलेक्शनच्या पिरियडमध्ये ठेकेदारांनी थोडंसं दुर्लक्ष केलं. परवा दिशा यांची मीटिंग झाली, त्यामध्ये आदरणीय आपल्या मंत्री महोदया रक्षाताईंना च्या समोर त्या मीटिंगमध्ये मी ठेकेदाराला सूचना केल्या की लवकरात लवकर काम चालू करतो. तर आज ते काम सुरू झाले. तसं काम सुरूच होतं. यावलकडून आपल्या चिंचोलीपर्यंत आपला जो मतदारसंघ आहे तिथपर्यंत त्याचा रस्ता पूर्ण झाला आहे.